भारत माता की भारत माता की सगळ्यांना भूका लागलेले दिसत आहे परत एकदा भारत माता की आता डॉक्टर केदार खटींगजी मंचावर उपस्थित विठ्ठल सुरेवशीजी साहेबराव भोसलेजी दादासाहेब टेनसेजी मंचकराव वाघजी बालाजी रुद्रवाजी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष देवा शिंदेजी पांडुरंग जी, आमचे पांडु बाबांचे जुने सहकारी सेलूचे तालुका अध्यक्ष दत्ता कदम कदमजी संजय कदमजी रोहन जी, संतोष चौधरी जी, सचिन भैयालमले पप्पू नखातेजी दत्ता जी आणि ज्यांच्या नियोजनात हा कार्यक्रम होतोय ते भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस विलास बाबाजी नाथराव साळवेजी रामभाऊ आणि किशोर झगेजी मंचावर उपस्थित प्रकाशजी गोरे संदीप माटेगावकरजी मंचकरराव वाघजी मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि जमलेले सर्व बंधू बोलले खरं तर आपल्या कार्यक्रमाला खूप उशीर झालेले पण नरसिंह ह्या यापूर्वी माझा कार्यक्रम ठरला होता सत्काराचा पण स्वर्गीय पंतप्रधान नर मनमोहन सिंगजी यांच्या निधनामुळे तो कार्यक्रम रद्द करण्यात आला नाहीतर आपल्या नरसिंह संस्थांचे अध्यक्ष मंचपराव वाघ आपल्या सरपंचताई कौशल्याताई येडके राधाबाई वाघ पोलीस पाटील श्रीरामजी तावडे मुक्तीचे अध्यक्ष मदनरावजी वा दत्ता पाटील यांनी सुंदर असं आयोजन माझ्या सत्काराचं यापूर्वीसुद्धा केलं होतं पण चला आज ह्या सगळ्यांचा मिळून आज हा सरकार होतोय महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्हा सगळ्यांचा हा सरकार होतोय आणि एवढे एवढे सत्कार होत आहे एवढ्या एवढ्या अपेक्षा सगळ्यांनी ठेवलेलं आहे हे सगळं बघून मला पण जर असं की बाबा आपण मंत्री झालो पण तेवढच मोठ आता लोकांच्या आपल्या करण्याच्या अपेक्षा सुद्धा वाढलेल्या वाढलेली आहे आणि सगळं फेरण्याची ताकद नरसिंहांनी मला द्यावी ही मी नरसिंह खर तर निवडणुकीच्या दरम्यान अनेक गोष्टी झाल्या घडल्या निवडणुका पण चांगल्या चुरशीच्या झाल्या निवडणुकीच्या पूर्वी तर लोकसभेचा निकाल ऐकून तर सगळ्यांना वाटत होतं भाजपाची महायुतीची सरकार या राज्यामध्ये येणार नाही आणि त्याच भ्रमात सगळी मंडळी होती त्यामुळे एकनाथरावजी आपण जस सांगितलं टाईट कपड्यावाले तेव्हा आमच्या सोबत राहिले नाही गाव गाड्यातला साधा आमचा सहकारी साधा कार्यकर्ता हा आमच्या सोबत राहिला आणि या जिल्ह्यामध्ये महायुतीचे तीन विधानसभेमधले आमदार ह्या परभणी जिल्ह्यातील बहात्तर मतदारांनी विधानसभेमध्ये पाठलो महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा एवढं मोठं यश पुण्या पक्षाला मिळालं असेल तर ते भारतीय जनता पार्टीला राज्यामध्ये एकशे बत्तीस आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून येऊन मिळालेले कारण की हे फलित आहे की जे काम राष्ट्रपुरुष आपण ज्यांना म्हणतो आज जगावरती जे नेतृत्व करताय जगामधले सर्वात लोकप्रिय असे नेते म्हणून ज्यांना आपण संबोधतो आणि ते आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत म्हणून आपल्याला सुद्धा गर्व वाटतो ते आदरणीय नरेंद्र कामाची पावती म्हणत आणि राज्यामध्ये सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काम त्यांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये केलं त्यांना अनेक लोकांनी नाना त्या पद्धतीने बोलले त्यांना हिनवलं पण तरी देखील संयम न दगमगता त्यांनी प्रामाणिकपणे काम करत राहिले आणि या राज्यासाठी त्या मराठवाड्यासाठी मला चांगलं आहे हाच नेहमी मनाशी लावत त्यांनी प्रत्येक आव्हानाला पुढे गेले आणि या राज्यामध्ये परत एकदा एवढ्या मोठ्या थंपिंग मेजॉरिटीनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्यांनी नेहमी त्यांना तुम्ही बघितलं मधल्या काळामध्ये काय काय म्हणून त्यांना ट्रोल केलं त्यांच्या पत्नीना सुद्धा घाणेरड्या खालच्या शब्दामध्ये ट्रोल केलं गेलं पण देवेंद्रजींनी संयम तुटू दिला नाही आणि ह्या राज्याला त्या जनतेला परत एकदा दाखवून दिलं की ह्या राज्याचं भविष्य कुणाच्या हातामध्ये आहे तर भारतीय जनता पार्टीच्या आणि तेही डबल इंजिनच सरकार आल्यामुळे केंद्रामध्ये नरेंद्र मोदी जी पंतप्रधान आहेत आणि राज्यामध्ये सुद्धा भाजपचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्व आहे त्यामुळे आता आपला प्रगती आपले विकास रुकणार नाही आणि एकनाथरावांनी सांगितलं की आपल्या परभणीचा इतिहास असा आहे सरपंच एकाच तर पंचायत समिती दुसऱ्याची जिल्हा परिषद तिसऱ्याची आमदार कोणाचा वर सत्ता एकनाथरावजी त्यांनी काही फरक पडत नाही पण दुर्दैव माझी राजकीय जीवनाची सुरुवात ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून झाली राजेश दादा सोबत मी दोन हजार बारा पासन त्या राजकीय जीवनामध्ये काम करत आहे दादांनी कधी बहीणबाईचा लाड केलेला मला आठवत नाही कधीच नाही आणि आता कुठे कामांनी का म्हणून दाखवलं जिल्हा परिषद सदस्य राज्यमंत्री पदाचा दर्जा एवढे नशीबवान दादा एवढे वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष त्यांच्या कुटुंबामध्ये राहिलं खरंच भाग्य आहे की नाही किंवा सुरुवातीला माझ्या बाबांच्या सोबत आपले उत्तमरावजी विटेकर साहेब होते त्याच्यानंतर आमच्या काकू होत्या दादा होते पण आज जे काही त्यांनी म्हणून दाखवलं नाही संदर्भात असं झालं पाहिजे तसं मला आश्चर्यच वाटलं इतके दिवस बुट्टे काका मी बघते पहिल्या डीपीटीसी मध्ये स्मशान भूम्या झाल्या पाहिजे पण कधी आमच्या स्मशान भूमीला पैसे द्यायला पाहिजे म्हणून कोणाला कधी वाटलं नाही हो स्मशान स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता स्मशानभूमीकडून गावाकडे येणारा रस्ता याच्यावरच पैसे डिप्युडीसीतले गेले जिल्हा परिषदेचे गेले हे तुम्ही कागदावर सुद्धा तपासून बघू शकता पण कधी कुणाला वाटलं नाही की चांगला शेड झाला पाहिजे आज माझ्या स्मशान स्मशानभूमी तुम्ही जाऊन बघा लहान लहान लेकरा गार्डन म्हणून तिथं खेळायला जातात इतक्या सुंदर स्मशानभूमा जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये तुम्हाला बघायला मिळते शाळांचा विषय काढला मला अभिमान वाटतो माझ्या जिंतूर सेलूकरांचा की त्यांनी पहिल्या वेळेस सुद्धा एका महिलेला आमदार म्हणून पाठवली विरोधी पक्षाचा चाळीस वर्षाचा अनुभव पण तुम्ही माझे विधानसभेचे भाषण उघडून बघा आपल्या जिल्ह्यातल्या निजामकाळीन शाळा ह्या जमीन दोस्त करून नवीन वर्ग खोल्या नवीन शाळा इथे उभारल्या पाहिजे यासाठी सातत्याने पाठपुरावा हो केला आणि वर्षातही गायकवाड मंत्री होत्या त्यांनी ते, शंभर कोटी रुपयाचा निधी आपल्या जिल्ह्याच्या निजामकाळीन शाळासाठी तेव्हा डिक्लेअर केलेला आणि टप्प्या तो मिळणार आहे त्यामुळे शाळांची काळजी करायची का अशा अनेक गोष्टी पालकमंत्री पानन रस्त्याची योजना होती साळवे साहेब तेव्हा काही पालकमंत्री नव्हती ती योजना बंद झाली आता ती मात्र श्री पानंद असता आमच्या इथं तालुका अध्यक्ष दत्ताजी कदम त्यांच्या गावचा रस्ता जाऊन बघा चोवीस पंचवीस लाख रुपये आपलं सरकार देत आहे केंद्रातला इतके सुंदर टाका टाक रस्ते झालेले की जिल्हा परिषदच्या निधी करोडो रुपयाचा निधी त्या रस्त्यावर गेला असेल पण तो रस्ता आणि आमचा शेत रस्ता जाऊन बघा तुम्हाला फरक दिसणार की नाही पण चला होते म्हणून कदाचित भविष्याचा विकासाचा असल्या सगळ्या गोष्टींचा त्यांना विचार विसर पडला होता पण आता संगत आमची चांगली आहे आणि पालकमंत्री म्हणून मला जी माझ्या नेतृत्वाने जबाबदारी दिली आहे खऱ्या अर्थाने आमच्या विचार परिवाराने डॉक्टर खटेल साहेब आहेत जो विचार ह्या देशात त्या जिल्ह्याच्या प्रगतीसाठी शेवटच्या घटकाच्या व्यक्तीला न्याय देण्यासाठी ही संधी मला जी दिलेली आहे त्याचा वापर प्रामाणिकपणे मी करेन पण तुमच्या दोघांनाही सांगते काही कठोर निर्णय आपल्याला घ्यावे लागतील काही कठोर निर्णय घ्यावे लागतील जिल्ह्याच्या विकासाचे आता तरी तुम्हाला ते चुकीचे वाटले तरी देखील भविष्यामध्ये त्या जिल्ह्याच्या साठीचे निर्णय योग्य होते हेच तुम्ही दोघेही म्हणाल त्यामुळे या सगळ्यांच्या समोर एकनाथरावजी तुमच्या समोर खास करून हे बोलते की काही निर्णय जे जिल्ह्याच्या हिताचे ते पालकमंत्री म्हणून मी घेणार आहे आणि मला खात्री आहे की दोघेही मला त्या निर्णयामध्ये दे साथ देणार आहे आज बघा मध्ये कार्यक्रम होत आहे मध्ये कार्यक्रम होत आहे या ठिकाणी खऱ्या अर्थाने मराठवाड्याला लाभलेलं ला, नेतृत्व म्हणजे मी म्हणते आदरणीय मोहन भाऊ फळांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही ज्या व्यक्तीने या पाथरी विधानसभेतल्या प्रत्येक कुटुंबातला मोठा भाऊ मोठा मुलगा असल्यासारखं काम केलं प्रत्येकाच्या आरोग्याची सेवा केली वीस हजारच्या वर लोकांचे ऑपरेशन करून आले आणि स्वतःचा सख्खा मुलगा सुद्धा आई बाबू वयाने झाले तर कधी कोणाला विचारायला जात नाही आणि पानन रस्त्याचा विषय निघला आमदार भाईच्या आधीच मोहन भाऊच्या मित्रमंडळांनी किती गावांमध्ये पानन रस्ते काय हरकत नाही जनता आहे कधी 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 जात असते चूक करत असते पण चुकीची जाणीव सुद्धा त्यांना झाली असणार मागच्या पाच वर्ष आज या ठिकाणी सांगितलं तीर्थक्षेत्र विकासासाठी आमच्या गुरुजींनी अं छान एक आराखडा आरा बनवलेला आहे पण दादा वाईट वाटतो कसलं काय मंदिर नाही काय नाही आमच्या धनला कसलं मंदिर नाही काय नाही तीर्थक्षेत्र आराखडाचा तुम्ही आराखडा पंधरा वर्ष आकडा बघून घ्या दहा करोड पंधरा करोड वीस करोडच्या वर गेला असला आणि आमच्या पोखीसाठी वाटलं तुमच्याच पातळी विधानसभेत नाही तुम्ही सगळं लेखी आहे सगळं मी जे बोलते ते लेखी आहे नाही लपलेलं खोटं काय बोलत नाही नरसिंहाच्या समोर तर कधीच चला बोलणारीच वाण होत चांगली संगत आहे विचार परिवाराच्या जिल्ह्यातल्या आपल्या विचार परिवाराच्या सोबत राहून या जिल्ह्याच्या विकासासाठी हे एकच ध्येय आपण सर्वजण यापुढे ठेवू आणि जिल्ह्याचा विकास करण्यासाठी एकत्र एका विचारांनी काम करू आता काही आमच्या लोकांनी इथे सांगितलं शक्तीपीठ करू तुम्ही काळजी नका ते आहे त्याच्यामुळे माझ्या जिल्हा वासियांचं नुकसान होईल अशा पद्धतीचा निर्णय कधीही मी या सरकारला घेऊ देणार नाही तुम्हाला हा विश्वास मिळतो त्या ठिकाणी सांगितलं बाबर साहेबांनी शेतकरी आपले शेतकऱ्यांसाठी आयुष्य त्यांनी या ठिकाणी झगडले पण बघा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाले तेव्हापासनं शेतकऱ्यांचा अभिमान स्वाभिमान वाढवण्याचं काम मोदीजींनी केलं शेतकरी सन्मान योजना कुठे आणली राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले वीज माफ झाली सबसिडीच्या योजना आणल्या पोखरा अंतर्गत योजना आणल्या नानाजी ना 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 देशमुख संजीवनी योजना आणल्या साठ साठ सत्तर सत्तर टक्के सबसिडी आहेत सिंचनासाठी झटणारा नेता म्हणजे देवेंद्र त्यामुळे शेतकऱ्यांना भरभरून देणार हे सरकार आहे बघा भावांतर योजनेअंतर्गत आपल्याला पैसे जमा तुम्ही शेतकऱ्याची पाठीपोरी करण्याचा या ठिकाणी उल्लेख केला निश्चितच ते सुद्धा होईल पण त्याच दृष्टीने शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांची शेती केली पाहिजे सगळं सरकार देत तरी आपण कुठं कमी पडतोय का हे सुद्धा शेतकऱ्यांनी तपासून बघितलं पाहिजे आपल्या इथं कृषी त्याचा निश्चितच चांगला फायदा आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये झालेला दिसणार आहे काहीतरी विद्यापीठ आहे लो काही लोकांना माहिती आहे पण त्याचा फायदा काय असतो काय करतात की तिथं काय घे नाही पण ते सुद्धा विद्यापीठ कशा पद्धतीने काम करू शकतं त्याच्याकडून कशा पद्धतीने काम करून घेतलं पाहिजे हे सुद्धा आता आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये हळूहळू दिसणारच आहे आज त्या आपल्या क्षेत्राच्या विकासासाठी तर कुठच पालकमंत्री म्हणून मी कमी पडणार नाही कारण की मी ज्या पक्षाची कार्यकर्ते आहे तो पक्ष नेहमीच हिंदू धर्मासाठी काम करणारा पक्ष आहे आणि या देशामध्ये आणि राज्यामध्ये भाजपाची महायुतीची सत्ता आली केवळ नरेंद्र मोदीजींनी एक आपल्याला वाक्य दिलं सांगून गेले की हम एक है तो सेफ आहे आणि त्याच्यावरती विश्वास ठेवत ज्या मतदारांनी मतदान केलं म्हणून महायुतीचे एकशे दोनशे सदोतीस आमदार ह्या राज्यामध्ये निवडून आलेले काम करण्याचं ध्येय नेहमीच भाजपाच्या सगळ्या नेत्यांचं राहिलेलं आहे आणि त्यांची कार्यकर्ती म्हणून निश्चितच आपल्या सगळ्यांच्या साठी चा चांगलं काम करण्याचा शब्द तुम्हाला की पोखर्णीवाल्यांनी पहिल्यापासून बघितले आमचे हे सगळे पहिल्यापासून जशी आधीची दिदी नी नी होती तशीच आताची दिदी काय मंत्री झाली तर फरक नाही त्याच्यामुळे हा योग तुम्ही जो जुळून आणलेला आहे तुम्ही म्हणले की अग्दुरावा कधीच माझ्यासाठी दुरा कधी मी काय पोरगी आहे म्हणून बाई आहे म्हणून असं नाही म्हणलं की तुम्हाला मी रात्री भेटत नाही इकडे येत नाही तिकडे येत नाही सकाळी सात वाजल्यापासून कार्यक्रम सुरू होतो बारा रात्रीच्या बारा एक वाजेपर्यंत ही दिदी थकत नाही आणि आता तर दुप्टीनं काम करायचं कारण की सगळ्या जिल्हावासियांची सगळी स्वप्न पूर्ण करायचे स्वप्न पूर्ण करू शकते जेव्हा या मंचावरील सगळी मंडळी माझ्या सोबत राहतील आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम विश्वास माझ्या सोबत राहील तेव्हा आपल्या सगळ्यांची स्वप्न पूर्ण काही काही जण नाही म्हणताय मला खात्री या लेकीच्या बरोबर तुम्ही सगळेजण राहाल आतापर्यंत राजसदा केली तर बहीणबाईचे लाड केले नाही रामभाऊ पण आता याच्या पुढे तरी करतील अशी अपेक्षा व्यक्त करतील आणि तुम्हाला गणचे आशीर्वाद नसिमाचे आशीर्वाद की वेळ पडली तर मला काही कठोर निर्णय घ्यावे लागेल तर मला तेवढी ताकद हो। देईल माझ्या पाठीची आशीर्वाद ठेवेल ती अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते धन्यवाद जय हिंद जय